वाट नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला बेरामांना जावं लागतंय. बघू शकता तुम्ही किती आतमध्ये घुसून जावं लागतंय. तर मित्रांनो, पहिलाच चिंबोरा खूपच मोठा भेटलाय, बघू शकता तुम्ही, आणि दीपकने पकडलाय.
बघ, दाखव दाखव. नंबर.
हे भरते शिंगड्यावाला आहे.
हा खेकडा एक नंबर भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूपच खूपच मोठे आहे,
ना फुली जोडतो आधी, थांब आधी थांब. एक नंबर.
कटू पाणी भरा लवकर.
खूपच मोठे आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर हा दुसरा खेकडा आहे जो मोठा भेटला. बघूया, तर बघूया मित्रांनो आपल्याला चिंबोरा किती भेटल्यात. मला तर वाटतं बऱ्यापैकी भेटल्यात. हो, एक नंबर भेटल्यात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. Hello guys, welcome to my new vlog. मित्रांनो, आजचा प्लॅन आहे चिंबोरी पकडण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता वाजले साडेसहा आणि साडेसहा वाजता आता आम्ही इथनं निघणार आहोत. तर तयार फुल झालेले आहे, आता निघूया आपण. हॅलो गाईज, तर मित्रांनो जिथं आम्हाला जायचं आहे तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत आणि खूप उशीर झालेला नाही तेवढा, म्हणजे साडेसात वाजलेत आताशी. आणि माझ्यासोबत आहेत माझा भाऊ, मोठा भाऊ आणि मंगेश छोटा भाऊ. तर आम्ही जवळ तिघे चौघे जण जाणार आहोत. तर मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही, आता ओळामध्ये जातोय आणि गाड्या साईडलाच लावलेल्या आहेत. तर आम्ही एकूण टोटल सहा जण आहोत. म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही आलेलो त्या ठिकाणी माझा छोटा भाऊ दीपक आणि त्याचे मित्र दोन, तर ते तिघे जण आलेत आणि आम्ही एकूण टोटल सहा जण झालेलो आहोत. तर आता इथनं आता खाली जातोय आम्ही ओळामध्ये. वाट नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला बेरामांना जावं लागतंय. बघू शकता तुम्ही किती आतमध्ये घुसून जावं लागतंय. ए बघ काय असेल.
गावात पोचलो. बघ, दाखव दाखव.
तर मित्रांनो, पहिलाच चिंबोरा खूपच मोठा भेटलाय, बघू शकता तुम्ही, आणि दीपकने पकडलाय.
नंबर.
हे भरते शिंगड्यावाला आहे.
मित्रांनो, हा खेकडा एक नंबर भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूपच खूपच मोठे आहे.
ना फुली जोडतो आधी, थांब आधी थांब. एक नंबर.
कटू पाणी भरा लवकर.
या बघ, या
थांब थांब, वत्या बघ या.
दिसला ना?
दिसला.
ए
बेकार आहे. कडुळे पाण्यात आला ना ते.
धरला ना, चावलाय.
चवला आहे.
चावला आहे. कसा धरलाय तू?
हाय.
जाऊ ना तिकडे ना सोडला.
चढला.
दादा पिशान लवकर.
हा हा, सोप बापरे.
हा पण खेकडा एक नंबरचा भेटलाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चल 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 चल.
आणि इथं मंगेशने पकडलाय, पण साईज छोटे आहे. तर मित्रांनो, आम्ही सहा जण आहोत आणि सहा जण वळाच्या या साईडला आणि त्या साईडला आहोत. तर सर्व खेकड्यांचे व्हिडिओ काढता आले नाही.
चला दाखव बघू. नाही रो.
आणि इथं मंगेशने पकडला आहे खेकडा, तर जाऊ बघूया आपण. आणि असं वाटतंय खूपच मोठा आहे, एक नंबर खूपच मोठा आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हो बापरे,
तर हा दुसरा खेकडा आहे जो मोठा भेटला. तर मित्रांनो, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला चिंबोरे किती भेटले तुम्हाला.
सगळ्यात मोठा आहे.
आणि घरी पोचलेलो होता मित्रांनो. आणि आता मंगेश पिशवी सोडतोय, तर दाखवतो तुम्हाला आम्हाला किती भेटले ते. मित्रांनो, मी मध्ये मध्ये तुम्हाला दाखवले नाही, कारण वळाच्या दोन्ही साईडला आम्ही खेकडे पकडत होतो आणि पाणी पण खूप होतं कमरे इतकं. तर बाकीचे व्हिडिओ काढता आले नाही मला. तर आपण बघूया, तर बघूया मित्रांनो आपल्याला चिंबोऱ्या किती भेटल्यात. मला तर वाटतं बऱ्यापैकी भेटल्यात. हो, एक नंबर भेटल्यात मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूपच मोठे आहेत आणि मस्त भेटल्या, ब-, बऱ्यापैकी साईज भेटली.
बापरे,
एका बघ, एक नंबर.
एकत्र
जरा म्हणजे मैं डाल देते.
सांगून
एकत्र होत नको.
इसको पहिले उठा.
ओय, तूच वाटा ये पटपट.
मला.
आणि एक पिशी.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि खूप सारे व्हिडिओ मी काढू शकलो नाही, कारण वळामध्ये पाणी खूप होतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.